महाराष्ट्रातील अत्यंत स्वच्छ असलेलं कराड आगार म्हणजेच एस टी आगारच्या केबिनमध्ये मी आहे आणि खरं तर हे कराड शहरातलं हे अत्यंत चांगलं ठिकाण करण्यासाठी विशेष प्रयत्नशील असलेल्या कराड आगार व्यवस्थापकाच्या वरिष्ठ व्यवस्थापक शर्मिष्ठा पोळ माझ्यासोबत आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
अ, आषाढी यात्रा आता सुरू झालेली आहे, वारी सुरू होते आजपासून. कालच एक झाली संत तुकाराम महाराजांची, आजपासून ज्ञानेश्वरांची सुरू होते. या पंढरपूरसाठी की लोणंदसाठी एस टीचं काय व्यवस्थापन कर- करण्यात आलेलं आहे लोकांच्या जाण्यासाठी?
दरवर्षीप्रमाणे आपण यात्रेचं मोठ्या प्रमाणात नियोजन करतो. यात्रेचं नियोजन करताना आपण खेड्यापाड्यातून डायरेक्ट बसेस पंढरपूरसाठी सोडतो.
हं.
त्याला आपण ग्रुप बुकिंग म्हणतो. तर ग्रुप बुकिंग जास्तीत जास्त मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतोच. शिवाय यात्रेच्या कालावधीच्या अगोदर म्हणजे लोणंदला जेव्हा पालखी येते तेव्हापासून, सातारा जिल्ह्यात पालखीचं आगमन हे लोणंदपासून चालू होतं, तेव्हापासून ते मुख्य दिवस होऊन एक दोन तीन दिवस पुढं तशीच गर्दी असते, तोपर्यंत आपलं यात्रेचं नियोजन हे चालू असतं.
हं. हं.
तर लोणंदला आपल्या तीन बसेस क तिथं राहतील. लोणंद ते म्हणजे सातारा आणि फलटण या मार्गावरती त्या फेऱ्या मारतात. तिथं न त्याच्यानंतर जसजसं पालखी पुढं जाईल तसतसं त्या बाजूला गाड्या सोडण्याचं नियोजन केलं जातं. आणि पंढरपूरला आपल्या मुख्य दिवसाच्या आधी एक तीन दिवस कंटिन्युअस फेऱ्या राहतात.
हं.
आधी एक अर्ध्या तासाला फेरी या प्रमाणात फेऱ्या राहतात आणि दोन दिवस अगोदर आपण दहा दहा मिनटाला गाडी पंढरपूरसाठी सोडतो. गतवर्षी आपण तेहतीस गाड्या सोडल्या होत्या. यावर्षी आपण त्याच्यामध्ये वाढ करून एक चाळीसपर्यंत गाड्या आपण सोडणार आहोत.
अच्छा.
आणि प्रवासी पण भरपूर आपल्याला प्रतिसाद चांगला मिळतो इथं. आता नवीन एक गोष्ट अशी आहे की ग्रुप बुकिंग ही संकल्पना आपण राबवतो गे गेल्या वर्षीपासून.
हां. हं.
तर ग्रुप बुकिंगमध्ये कसं आहे, त्याच गावामध्ये जर चाळीस चव्वेचाळीस हे असतील, प्रवासी असतील, तर त्यांना थेट त्यांच्या गावापासून पंढरपूरला सोडण्यात येईल आणि परत तेच प्रवासी उलट त्यांचं ज दर्शन झाल्यानंतर त्यांना घेऊन त्यांच्या गावी परत सोडण्यात येईल. त्यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी त्याचा लाभ घेऊन ग्रुप बुकिंगसाठी प्रयत्नशील राहावं आणि आगार व्यवस्थापनाशी संपर्क करावा असं आवाहन.
आता ग्रुप बुकिंग जो विषय आहे तो अ, कुणाशी संपर्क करावा प्रॉपरली तुमच्या?
ग्रुप बुकिंगसाठी आमच्याकडे पांढरपट्टे स्टँड इन्चार्ज म्हणून आहेत, ए टी एस आहेत इथले, त्यांच्याकडे संपर्क क केला तरी चालू शकेल.
हां. हं.
आमचे हे आगार व्यवस्थापक आहेत हांडेसाहेब, त्यांच्याकडे संपर्क केला तरी चालू शकेल. माझ्याकडेही संपर्क केला तरी चालू शकेल.
आता मला एक सांगा, एक शंका, गावातल्या लोकांना ग्रुप बुकिंग करायची चाळीस पंचेचाळीस तुम्ही म्हणला, बरोबर ना?
हां हां आमचे चव्वेचाळीस.
किती मर्यादा तुमची एकूण? पंचेचाळीस चव्वेचाळीसची. आता पैसे अगोदर भरायचे आहेत, लिस्ट फक्त द्यायची आहे, काय ती प्रोसेस कशी कशी आहे?
त्यांनी लिस्ट तयार करायची.
हां.
लिस्ट तयार तयार करताना त्याच्यामध्ये वयाचा हे करावा लागतो, वय, हां, की किती वय आहे, कारण त्याप्रमाणे तिकीट दर आपले बदलतात.
पुरावा. हां. हां. येस.
पंच्याहत्तर नंतर तर आपण मोफत सेवा देतो आहे आणि पासष्ट वर्ष वर्षाच्या पुढच्यांना पन्नास टक्के आणि महिलांना पन्नास टक्के सवलत आहे.
हो.
त्यामुळे सवलतीच्या दरामध्येच आपण ग्रुप बुकिंग देतो. त्यामुळं नाव आणि वय आणि कुठून कुठंपर्यंत म्हणजे कुठल्या गावातून जाणार आहे त्याचा उल्लेख करून लिस्ट तयार करून त्याप्रमाणे जी काही रक्कम होईल ती इथून कळवली जाते आणि तेवढी रक्कम भरून बस दिली जाते.
हां हां खरं तर ग्रुप बुकिंगचा फायदा लोकांनी घेण्याची गरज आहे, म्हणजे जे पंढरपूरला दर्शनासाठी जातील त्यांच्यासाठी. मॅडम, महत्त्वाचं म्हणजे परवा एक जी आर आला जो मुलींसाठीचे पासेसचा, प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन पासेस द्या, प्रोसेस काय नक्की आणि कशी सुरू केलेली तुम्ही?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मोफत पास योजना ही इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतच्या मुलींसाठी मोफत पास आहे. तर त्यांच्या गावापासून शाळेपर्यंत येण्याकरता शासनानं दिलेली ही योजना एस टी महामंडळ राबवत असते. तर त्याच्या अंतर्गत मुली कुठल्याही मुली त्या योजनेपासून वंचित राहू नयेत म्हणून प्रत्यक्ष शाळेत जाऊन पास देण्याचं एक परिपत्रक निघालं. त्यानुसार प्रत्येक ठिकाणी आम्ही शाळांना भेटी देतो आहे. आपल्या तालुक्यामध्ये सत्तर शाळा ज्या आहेत, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक म्हणजे बारावीपर्यंत, तर त्या सगळ्या शाळांना आपण पासेस देतो. तर त्या शाळांना आम्ही टीम केलेली आहे. आमची दहा लोकांची टीम आहे. वेगवेगळ्या ठिकाणी फिरून प्रत्येक शाळेमध्ये भेटी देऊन शाळेची लिस्ट तयार करून तिथंच आम्ही त्यांना पास वाटप करतो. तर आत्तापर्यंत सातशे आठशे पासेस आमचे वाटप झालेले आहेत.
बरं.
साधारणपणे सात हजारच्या आसपास आपल्या तालुक्यातून पासेसचं वाटप होतं, मोफत पास. तर हे पास आपण सात हजार लवकरच ह्या तीन चार दिवसामध्ये सर्व पा पास वाटप करणार आहे. कारण मुलींचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये आणि त्यांना शिक्षणासाठी संधी उपलब्ध व्हावी. घरापासून येताना बरेच आपल्या भागामध्ये ज्यांची हे नसते, कपॅसिटी नसते किंवा शाळेत पैशाअभावी येऊ शकत नाहीत, अशा मुलींसाठी ही सुवर्णसंधी आहे आणि त्याचा त्यांनी जास्तीत जास्त शाळांनाही आम्ही आवाहन करतो की जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि ही योजना शाळेतल्या शिक्षकांनी पण सर्वांपर्यंत पोचवावी की ज्या मुली लाभार्थी आहेत त्या मुलींपर्यंत ही योजना पोचली तर जास्तीत जास्त त्याचा लाभ घेता येईल.
मॅडम, मध्यंतरी सुरक्षेचा विषय महत्त्वाचा होता. आता कराड खूप महत्त्वाचं सेंटर प्लेस आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं महत्त्वाचं प्लेस, इकडं कोकण आहे, दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचं सेंटर ठिकाण. रात्रीच्या वेळी किंवा दिवसा सेक्युरिटी म्हणून काय विशेष काळजी केली घेतली जाते आपल्या पोलिसांच्या मदतीने किंवा तुमची सेपरेट सेक्युरिटी
आपल्याकडे स्टँडवरती कंटिन्युअस वॉचमन फिरत असतात आणि स्टँडला दोन पोलीस कर्मचारी त्यांनी दिलेले आहेत.
दिलेले आहे?
ते साध्या गणवेशामध्ये फिरत असतात इकडे तिकडे. त्यामुळं चोरीचं प्रमाण गेल्या का म्हणजे चार पाच वर्षा पेक्षा या दोन वर्षामध्ये अत्यंत कमी चोरीचं प्रमाण झाले. आत्ता या वर्षात तर एकही सोने चांदी चोरीचं प्रकरण आलेलं नाही. कुठं तरी भुरटे चोर किरकोळ एखादी चोरी होत असेल, त्याच्या व्यतिरिक्त कसलेही चोरीचे कुठलेही गुन्हे आत्ता आपल्या स्टँडवरती घडलेले नाही आहेत. आणि महिलांच्या बाबतीत तर फारच आम्ही सुरक्षिततेच्या दृष्टीनं उपाययोजना करतो. विशेष करून शाळे मुली जेव्हा शाळा सुटतात तेव्हा घरी मुल प्रत्येक मुलगी जाईपर्यंत आमच्या स्टँडवरती आमचे सर्व कर्मचारी म्हणजे ह्याचा म आमच्या ह्याचा स्टाफ कंट्रोलरपासून अधिकाऱ्यांपर्यंत सगळे आम्ही स्वतः स्टँडवरती उभे असतो आणि सगळ्या शाळेच्या मुली बसमधून जात नाहीत तोपर्यंत आम्ही कोणीही आमचं इथनं सोडत नाही, आम्ही इथेच थांबून असतो.
मध्यंतरी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बा भोसले त्यांचे व्हिजिट झाले, आम्ही सुद्धा आलो होतो. ड्रायव्हर आणि जे कंडक्टरच्या न्य जे विश्रांतीचा जो कक्ष आहे ते डेव्हलपमेंट संदर्भात कधी मला वाटते चर्चा झाली होती का ते, तर अत्याधुनिक व्हावं यासाठी काय प्रयत्नशील तुम्ही आहात का?
आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, ज्यात करून जरी आश्वासन त्यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालं ते त्याच्यामध्ये मागण्यामध्ये आपण त्यांना विश्रांतीगृह आहे, फक्त तिथं कॉटची व्यवस्था नसल्यामुळे ते कॉटची व्यवस्था देतो म्हणाले होते लगेच, तर ती व्यवस्थेचं मागणी केली आपण.
बरं बरं, काय काय मागण्या तुम्ही त्या त्या पत्रामध्ये? हां हां,
प्रवाशांना बसण्यासाठी बेंचेस नसल्यामुळं ती फारच आमच्याकडे गैरसोय आहे, त्याच्या बाबतीतसुद्धा त्यांनी लक्ष घालून ते फलाटवरती हां तर तिथंही ते देतो म्हणून सांगितलं आहे.
म्हणजे फलाटवर? अच्छा
बाकी इतर लोकांनी कुठं पिण्याच्या पाण्याची सोय आम्ही आता केलेलीच आहे. अजूनही कूलरची सोय आम्ही उन्हाळ्यामध्ये या उन्हाळ्यापर्यंत ती सोय होऊन जाईल.
अच्छा
आणि बाकीच्या प्रवाशांच्या दृष्टीनं ज्या काही हे आहेत म्हणजे सी सी टी व्हीची संख्या वाढवणे वगैरे त्याच्याबाबत तो प्रस्ताव आपण पाठवलेला आहे.
अच्छा अच्छा. आगामी काळात आता स्वच्छ एस टी स्टँड म्हणून तुमचं नाव लौकिक झ झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला ती गुणवत्ता मिळालेली आहे. इथून पुढं काय विजन्स काय आहेत आपल्या डेपो आणखी डेव्हलपमेंट करण्यासाठी काय?
आपलं कसं आहे, जे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येक तीन टप् तीन महिन्याच्या टप्प्याला एक सर्वेक्षण होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असं वर्षातून चार सर्वेक्षण होतील. त्यापैकी पहिलं सर्वेक्षण झालं आहे.
हम्म.
पहिल्या सर्वेक्षणच्या टप्प्यामध्ये आम्ही एक सेल्फी पॉईंट कंट्रोल केबिनच्या समोर अयोध्या मंदिराची प्रतिकृती ठेवलेली आहे आणि ती तरुण मुलामुलींना इतकी आवडलेली आहे की त्याच्यावरती रील्स तयार व्हायला लागलेत मुलांनी, ते सेल्फी काढून मुलं जातात.
हो. हम्म, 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 हम्म.
तसंच दुसरा आम्ही प्रकल्प हाती घेतला आहे तो म्हणजे की काय होतं की लांब जाणारे प्रवासी असतात, त्यांना बराच वेळ बस येण्यासाठी इथं थांबावं लागतं किंवा कदाचित एखाद्या वेळी बस चुकली तर तास तास इथं थांबावं लागतं.
हम्म.
त्यांच्यासोबत छोटी मुलं असतात, तर ती मुलं मग दंगा करतात, तर त्यांना विरंगुळा म्हणून एक आम्ही बगीचा डेव्हलप करतो आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये शंभर झाडं आम्ही लावलेली आहेत पलीकडे त्या स्टँडच्या पूर उत्तरेला म्हणजे.
कोणत्या एरियात? अच्छा, हां.
स्टँडच्या बाजूला उत्तरेला जी आपल्याला जागा आहे तिथं शंभर झाडांचं आम्ही हे केलेलं आहे, लावलेली आहेत आणि तिथं बेंचेस ठेवलेत.
हो, तिथं.
आता पुढच्या टप्प्यामध्ये तिथं खेळणी आणणार आहोत आम्ही, घसरगुंडी आणि सीसॉ, जी लहान मुलांना हे करतायत, म्हणजे पालकांना त्रास होणार नाही की मुलं कुठं सांभाळायची, कुठं गाडी येते त्याच्याखाली इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपलं तिथं गार्डनमध्ये बसतील, वेळ गाडी आली की अनाऊन्समेंट होते त्यावेळात ते येऊ शकतील, असं आम्ही तिथं सुविधा केलेली आहे.
मॅडम, दुसरा एक मुद्दा, ज्यावेळी ला- लांब पल्ल्याच्या गा गाड्या ज्या थांबतात हायवेला जेवणासाठी आणि जे अधिकृत त्यांचं लायसन असतं म्हणजे खरं तर की जेवणाचं फूड्सचं, मात्र त्या क्वालिटीचं फूड नसतं.
हं, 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 हं.
म्हणजे मी सुद्धा बऱ्याच वेळा बघितलं, अं, त्या क्वालिटीचं म्हणतोय किंवा काय, तर तुम्ही चेक चेक करता का तुम्ही तुमचं भरारी पथक किंवा तुम्ही स्वतः?
ती चेक करण्याची जी अथॉरिटी आहे ती आमच्या डिव्हिजन ऑफिसला आहे.
अच्छा, डिव्हिजन.
आमचे जे भरारी पथकं असतात, लाईन चेकिंगच्या ज्या गाड्या असतात त्यांच्यामार्फत त्या ह्याची अधिकृत थांब्यांवरती सातत्यानं तपासणी केली जाते.
हां, तपासणी. अच्छा, मग तो डिव्हिजनचा अधिकार आहे तो.
डिव्हिजनचा अधिकार आहे.
अ, मॅडम, तुम्ही विजन सांगितलं खरं तर. आणखी एकदा फक्त मी शेवटी आव्हान तुम्ही अ, आत्ता अ, पंढरपूर यात्रेसंदर्भाचं एक आव्हान फक्त लोकांना अ, कराडच्या काय कराल तुम्ही?
सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे की आपल्या गावापासून थेट पंढरपूरला जाण्याकरता बसेस आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत, तर त्या ग्रुप बुकिंगवरती आपल्याला मिळतील. त्याच्यासाठी आगाऊ बुकिंग आपणाला करावं लागेल आणि ती बुकिंग करून आपण त्या सेवेचा लाभ घेऊ शकता आणि सर्वांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी पुन्हा एकदा आवाहन करत आहे.
अ, खरं तर मगाशी बोलता बोलता आणखी एक प्रश्न राहून गेला माझ्याकडून. अ, ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या म्हणजे गाड्या आहेत त्या काही प्रमाणात कराडमध्ये येत नाहीत, त्या बाहेरच थांबतात, ते काय तुम्ही ठरवलेले आहेत, तो रेशो किती आहे? म्हणजे एकूण समजा शंभर गाड्या पुण्याला जात असतील कोल्हापूरवरून, त्यातल्या किती टक्के हायवेवरून जातात आणि किती टक्के आत येतात?
फक्त फक्त दहा टक्केच गाड्या ह्या डायरेक्ट आहेत.
डायरेक्ट आहेत.
हां, तेही कोल्हापूर पुणे जी सर्व्हिस आहे आणि शिवशाही सर्व्हिस जी आहे आमची, की त्या सर्व्हिसच्या गाड्या फक्त डायरेक्ट नाक्यावरून जातात.
हं.
बाकी सर्व ग्रामीण आणि साध्या गाड्या ज्या आहेत त्या कराडमध्ये येऊनच जातात.
त्याशी संलग्नित एक प्रश्न आहे, ज्या गाड्या हायवेला थांबतात तसे त्या डेंजर झोनमध्येच त्या तिथंच आहे. आगामी काळामध्ये ज्या बाहेरच्या बाहेर गाड्या जाण्याची सोय आहे तिथं वेगळं आगार करण्याची गरज तुम्हाला वाटते का ला बाहेरच्या पल पल्ल्याच्या?
तशी जागा जर उपलब्ध झाली तर तिथं एखादं स्टँड म्हणजे थांबण्यासाठी निवारा असं छोटं शेड टाईपमध्ये करता येईल, पण सध्या तिथं जागा उपलब्ध नाही आहे.
हां,
जागा ती नगरपालिका आणि पी डब्ल्यू डीच्या म्हणजे रस्ते बांधकामाच्या संयुक्त विद्यमाने जर तिथं जागा उपलब्ध झाली भविष्यात तर शेड बांधून एखादं नागरिकांची सोय करता येईल आपल्याला.
म्हणजे हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण उड्डाणपूल असणार आहे खाली आणि एक्सप्रेस वे आहे खा खालीसुद्धा वरसुद्धा. बाहेरच्या ज्या पल्ल्याच्या गाड्या आहेत म्हणजे बाहेरच्या बाहेरून जाणाऱ्या गाड्या, त्यासाठी सुद्धा एक चांगली सोय होऊ शकते. खरं तर पोळ पोळ मॅडमनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे एस टीच्या या सर्व योजनांचा फायदा सर्वांनी घेण्याची गरज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे कराड बसस्थानक हे आपलं आहे, स्वच्छ जा ठेवण्याची जबाबदारी जशी अ, या प्रशासनाची आहे तशीच आपलीसुद्धा आहे. त्यामुळे सर्व आपण प्रवाशांनी, मुलामुलींनी विशेषतः अ, हे अ, जे एस टी स्टँड आहे ते आयडल एस टी स्टँड महाराष्ट्रात, देशात आहे, याचा भान राखून प्रत्येकानं स्वच्छता आपली आपण करण्याची गरज आहे. मॅडम, तुम्ही आमच्याशी बोलला, धन्यवाद.
धन्यवाद.